चांदणी चौक येथे थोड्या वेळापूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून चौघांनी मिळून एका युवकासह त्याच्या कुटुंबियांना बॅट, काठी आणि दगडाने बेदम मारहाण करत जखमी केल्याची घटना घडली आणि सदर मारहाणीची घटना ही बुधवार दिनांक तीन जुलै रोजी रात्री साडे नऊ ते दहा वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी धीरज राहुल मडिवाल राहणार चांदणी चौक SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी तेजस पवार, जय बिराजदार, लक्ष्मी पवार आणि विक्रांत पवार सर्व राहणार गुलाब कॉलनी SANGLI या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की धीरज मडिवाल हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील चांदणी चौक परिसरात राहतो. बुधवार दिनांक तीन जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास धीरज मडिवाल याचे संशयित चौघांसोबत भांडण झाले होते आणि या भांडणाच्या रागातून रात्री दहा वाजण्याच्या सुमारास संशयित चौघांनी संगनमत करून हातात बॅट, काठी आणि दगड घेऊन शिवीगाळ आणि दमदाटी करत धीरज मडिवाल याला बेदम मारहाण केली. आणि यावेळी भांडणे सोडवण्यासाठी आलेले धीरज मडिवाल याचे वडील राहुल मडिवाल, चुलते गणेश मडिवाल, राकेश मडिवाल या तिघांना सुद्धा बेदम मारहाण करत जखमी केलं आणि घरी निघून गेले. आणि घडलेल्या या घटनेनंतर धीरज मडिवाल यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.